काय आंबा खातो लहान लेकरावानी.
खंड्या, आंबा आहे ना लय भारी हो, कडक आहे असं.
हा.
आणि कडक आंबा खायला बी लय मजा येते. ते अवघं बिलबिल असल्या काय होतं माहिती का, बोट जात. देऊ तुला, देऊ?
नाही, तूच खा.
अरे घे.
नको. नाही नाही, राहू तुला. काय?
मग काय केळं देऊ का तुला केळं?
नाही, त्याची पण तुलाच गरज आहे ना. खा तूच केळं खा, आंबे खा खा.
अरे आंब्याशिवाय होतं का काही, सांग बरं.
हा राव.
आंब्याशिवाय होतं का काही?
आंबा आणि केळं दोन्ही पण महत्वाचंच आहे बघ खायला हा.
मग हा, मग मी उगाच नाही खात आंबा.
त्याशिवाय माझ्यात नाही बघ. हा, तेवढा आहे. हा.
आंबा पिळायला बी आणि चोखायला बी लय आवडतं मला.
हा. नाही, चोख तो चोख मला नाही.
आयो आयो खंड्या,
काय झालं? काय झालं?
अरे रस गेला आंब्याचा डोळ्यात.
डोळ्यात?
का वय वय.
तू काय आंबा काय डोळ्याने खात होता काय?
अरे ते पिळत होत ना, ते पिळता पिळता रस उडला आणि डोळ्यात गेला.
अरे देवा, चल आता तुला दवाखान्यात न्यावं लागेल आता त्या डोळ्याच्या. त्या आईला काय ना काय आपत आणून ठेवी त्या दिवसा.
अरे बघ ना एकदा फुंक मार ना, बघ बर. हा काय फुंक मारतोय.
चल.
हा खंड्या, हा चल बाबा, आपल्या दवाखान्यात जावं लागेल.
हा
चल चल चल, हा हा.
हा चल.
चल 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 चल, हा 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 चल चल.
अरे इकडे तिकडे कुठे?
खंड्या लय आंधळ बसलीये.
अरे काय पोर आणि करतोय?
अरे माझं लग्न बी झालंय अजून.
आणि मग माय झालं की लग्न त्या आईला तुमची.
हा, चल मी आंधळ होईल.
ए, खाडे. कुठे निघाले?
हा
अरे दवाखान्यात चाललोय.
त्या दवाखान्यात चालले?
अरे ते त्याच ते आंबा गेला डोळ्यात त्याच्या.
दवाखान्यात आंबा डोळ्यात गेलता?
हा. हा.
काय आंबा काय डोळ्याने चुकीत होता काय?
अहो तसं नाहीये, ते आंबा पिळून चोखावा लागतो ना, तर त्याचा रस उडला.
हा बघ ते जाऊ दे, मी काय म्हणतोय, कुणी ओळखीचं आहे का डोळ्याच्या दवाखान्यात इथं?
हा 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 हा
आयला माया नाही गाड्या ते आहे का रे?
माया आई ओळखीचा आहे, पण तो लय डेंजर आहे हा.
आहे का? डेंजर आहे?
म्हणजे
तो डोळाच काढून घेतो,
अयो.
हो खंड्या नको, चल.
पण दुसरा डोळा पण बसवतो तो.
अरे थांब थांब. अजून तुला पण
अरे मग हे कधी सांगायचं, जीव गेल्यावर.
फोन लावू का त्याला? फोन लावू का त्याला?
लाव बरं.
ठीक आहे. हॅलो, हा माझे दोन मित्र आहेत, त्याच्या डोळ्यामध्ये काय आंबा तर काहीतरी गेलंय म्हणतोय, काय आंबा का काय म्हणताय ते. पाठवू का त्यांना? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, पाठवतो लगेच.
हा हा
एक काम करा, इथून सरळ जा, डावीकडे वळा, वळा,
हा. बर. हा.
हा.
उजवीकडे वळा, समोर एक मोठी बोर्ड लागन, ते बोर्ड सरळ जा, समोरच मोठा दवाखाना दिसेल.
बर. हा. बरोबर, हा, येतो, चला. हाय वाटते, हाय हाय.
राम राम डॉक्टर.
हा, राम राम डॉक्टर, राम राम.
बसा बसा बसा.
हा.
राम राम. हा.
बोला, काय म्हणता?
ते
ते
विकीने पाठवलं होतं आम्हाला, विकी.
हा हा विकीने पाठवलं होतं.
विकी?
हा विकी.
हा.
ते फुकटा आयला, ते फुकटा आणि हे बी फुकटेच दिसतात मला.
ओ,
ओ ओ.
हा.
आमच्या दिसण्यावर जाऊ नका बरं का.
हा.
काय काय जे येईल ना ते आता नाही आमच्याकडे, पण देऊ तुम्हाला.
ए बस त्याचं काय करा.
हा.
कोणता येडोळा का?
हा हा हा
येडोळा आहे का?
हा.
उघडा वर थोडा थोडा, अरे उघडा.
नाही, रसला गेलाय.
आईला हो, नाही जमणार बाबा,
हा हा
नाही जाणार का बरं?
नाही जमणार. अहो एवढा रस गेलाय की ते डोळा काढावा लागन.
हा
काढावं लागेल.
डॉक्टर.
काय नाही, सोपं आहे.
हा
असं आपण डोळा काढू त्याच्या बाहेर, अशी मलाई निघन आणि असं दुसरा डोळा बसू.
हा हा हा. ओ डॉक्टर.
हा
डॉक्टर काय बोलताय तुम्ही? अहो त्याला दुसरा पर्याय असला तर बघा ना काय.
हा, बघा ना.
हा, एक पर्याय आहे बरं का माझ्याकडं.
हा
ऐका,
हा
हा हा.
याला ना याला आंधळ्याचा डोळा बसवा लागन बघा.
हा.
अहो काय बोलता डॉक्टर? अहो तो आंधळ्याच्या डोळ्यांनी मला दिसेल का तो डोळा बसवला तर?
हा मग हा बघा, एका दोघडात त्यांना दोन पक्षी मारू शकतो आपण.
कस काय?
हा
ते सांगतो कसं आहे का.
कस काय? हा.
हा
याचा डोळा त्या आंधळ्याला बसवायचा, आंधळ्याचा डोळा याला बसवायचा,
हा
हा.
हा
आणि मग बघा दोघांना दिसेल ना.
म्हणजे या आंधळा तो दिसणारा झाला.
हा.
अहो साहेब, त्याला बी दिसणार आणि याला बी दिसणार.
कस काय?
कसं काय दिसणार?
तो आंधळा आहे, बरोबर आहे.
हा हा
हा हा
याचा डोळा त्याला बसवला, मग त्याचा डोळा याला बसवला,
हा.
हा.
त्याला दिसणार याला दिसणार.
काही बी बोलता डॉक्टर तुम्ही.
अहो डॉक्टर मी आहे का तुम्ही येत?
अहो तो आंधळा आहे, त्याचे डोळे काढल्यावर कसा दिसेल मला?
ओ अहो डॉक्टर मी आहे का तुम्ही येत?
नाही डॉक्टर तुम्हीच आहे, पर
मी असे 50 ऑपरेशन केलं तर.
आमरसचे
हा मग त्यातले आमरस मधले 25 येत. विचारा विचारा.
काय सांगता?
आम्ही का असा तसा डॉक्टर दिसतो काय सगळ्यां?
नाही पण दुसरा उपाय बघा ना डॉक्टर, लय आगग होती हो डोळ्याची.
हा
हा
हे बघा, तुमच्याकडे एकच पर्याय फक्त. काय तेवढा सांगितलं तेवढाच, दुसरा पर्यायच नाही माझ्याकडं.
हा. आय.
पैसे किती लागतील डॉक्टर?
अहो काय नाही, तुम्ही विकेचे मित्र आहेत ना, तुमच्याकडून 2 पैसे जास्त घ्या, जास्त नाही
हा
आ
कमी घेणार थोडेसे, 30,000 रुपये लागतील बघा.
हा. किती?
हा अहो बसा बसा बसा, 20,000.
नको. नाही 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 नाही.